गेवराई विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे लक्ष्मण पवार विजयी झाले होते. त्यांना नव्याण्णव हजार सहाशे पंचवीस इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार विजयसिंह पंडित यांना ब्याण्णव हजार आठशे तेहतीस इतकी मते मिळाली होती. पन्नास हजार आठशे चौऱ्याण्णव मते घेत अपक्ष उमेदवार बदमराव पंडित तिसऱ्या क्रमांकावर होते. माजलगाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे प्रकाश सोळंके विजयी झाले होते. त्यांना एक लाख अकरा हजार पाचशे सहासष्ट इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार रमेश अडसकर यांना अठ्ठ्याण्णव हजार सहाशे शहात्तर इतकी मते मिळाली होती. पाच हजार पाच मते घेत वंचित आघाडीचे धम्मानंद साळवे तिसऱ्या क्रमांकावर होते. बीड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे संदीप क्षीरसागर विजयी झाले होते. त्यांना नव्याण्णव हजार नऊशे चौतीस इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार जयदत्त क्षीरसागर यांना सत्त्याण्णव हजार नऊशे पन्नास इतकी मते मिळाली होती. सात हजार नऊशे सत्तावन्न मते घेत एम I एमचे ॲडव्होकेट शेख शफीक तिसऱ्या क्रमांकावर होते. आष्टी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे बाळासाहेब आजबे विजयी झाले होते. त्यांना एक लाख सव्वीस हजार सातशे छप्पन्न इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार भीमराव धोंडे यांना एक लाख नऊशे एकतीस इतकी मते मिळाली होती. चार हजार सातशे एकोणतीस मते घेत वंचित आघाडीचे नामदेव सानप तिसऱ्या क्रमांकावर होते. केज विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या नमिता मुंदडा विजयी झाल्या होत्या. त्यांना एक लाख तेवीस हजार चारशे तेहतीस इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार पृथ्वीराज साठे यांना नव्वद हजार पाचशे चोवीस इतकी मते मिळाली होती. नऊ हजार एकशे छप्पन्न मते घेत वंचित आघाडीचे वैभव स्वामी तिसऱ्या क्रमांकावर होते. परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे धनंजय मुंडे विजयी झाले होते. त्यांना एक लाख बावीस हजार एकशे चौदा इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार पंकजा मुंडे यांना एक्क्याण्णव हजार चारशे तेरा इतकी मते मिळाली होती. चार हजार सातशे तेरा मते घेत वंचित आघाडीचे भीमराव सातपुते तिसऱ्या क्रमांकावर होते.